ती पसरलेली.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत वाजगाव येथे. संजय पाटील आहेत, यांच्या हे शेड आहे. या शेडमध्येच पाठीमागे आपण मोठा एक साडेपाच सहा फुटाचा आपण कोबरा पकडलेला होता. तिथंच हा एक साप येऊन बसलेला आहे सकाळपासून. हे डुरक्या घोणस आहे,
कसलं
डुरक्या घोणस आहे. हे बिनविषारी असत्या, घोणस मधलाच प्रकार, पण ही बिनविषारी असत्या.
बिनविषारी असते.
बिनविषारी डुरक्या घोणस असत्या. घोणसमध्ये दोन प्रकार आहेत, एक डुरक्या घोणस आणि एक जी आपली विषारी असते ती घोणस. ह्या दोन्हीतला फरक ओळखून घ्यायला पाहिजे फक्त लोकांनी. विषारी घोणस आहे म्हणून ह्या घोणसला सुद्धा मारलं जातं, पण हे पूर्णपणे बिनविषारी जातीच घोणस आहे. जमिनीत खाली राहते, ज्याप्रमाणे मांडूळ वगैरे राहतं त्याप्रमाणेच ही जमिनीत राहते. याचा पण आहार उंदीर सुद्धा आहे ह्या सापाचा, व जमिनीत राहणारे बाकीचे कीटक तर आहेतच, पण ही घोणस शेताची बिळ आहेत त्या बिळात घुसून घुसून उंदीर खाते. त्यामुळे असे घोणस किंवा मांडूळ साप हे शेतात हे असायलाच पाहिजेत आपल्या. होय, कशा रीतीने ह्याला बाहेर काढता येते? मिळकत आहे ना.
कोणा
किती वेळ किती वेळ झाला तशीच आहे ती?
अर्धा आता तुला फोन करायच्या अगोदर मी बघितली ना, अजून तशीच आहे.
हां, म्हणजे तुम्ही त्याच्या अगोदर शेडमध्ये आला, ही लक्ष कधी गेलं मग?
जी पाईप ठेवायला आल्यावरच की.
होय का?
होय, आमचं काम चालूच आहे आता, बाहेर आमचं चालूच आहे.
मग तोपर्यंत तुमचं काम चालूच आहे म्हणा. हां, ते परत लक्षात आलं.
ठेवायला लागले आईला म्हणलं की काय आहे खाली, तर म्हणलं घोणस आहे.
हां,
घोणस दिसायची कळली घोणस, पण म्हणलं घोणस आहे का मण्यार आहे नेमकं काहीच कळत
नाही नाही, मण्यार एवढं मोठं नसतं ना, एवढं जाड पण नसतंय.
नसते का.
हा हा, तिनं खाल्लंय. हे मधला भाग फुगलाय का नाही, हा खाल्ल्याला ही चांगला उंदीर खाल्ला असेल.
हां, ते खाल्लंय.
दुसरा पण कदाचित गिळायचं चालू असेल, त्यामुळे ते खाल्लेलं नाही पूर्ण, नाही का?
नाही, उंदरं नाही ते अजून. नाही नाही नाही, उंदर नाही आता.
पण ते खाल्लेलंच आहे तिनं.
मला वाटलं जरा शंका वाटली मान्यारची म्हणून म्हणलं आयला मला.
नाही नाही, मण्यार एवढं जाड कुठले येतं तेव्हा ते.
पण ती गोनसीचं ते ह्याचं पट्ट असतील ना.
हां, पांढरं पट्ट असते त्याच्या.
हां, बदन ह्याच्यागत आता यायला हे एवढं एवढं झालं का?
हे खाल्लंय त्यामुळे ते जाड आहे.
पळत नाही बी.
पळतं पण एवढंही नाही. मित्रांनो, ही डुरक्या घोणस बघून घ्या कशी असते, एकदम जाड आहे. ह्या साईजवरून तुम्हाला वाटू शकते की कुठं जर समजा बिळात गेली असेल तर वाटू शकते की मोठा साप आहे, लांबी जास्त आहे, पाच एक फूट लांबी असेल असं वाटू शकते साईजवरून, पण असं नाही. शाकूळ असा घोणसप्रमाणे असतो, पण घोणसपेक्षा तब्येतीने असतोय, ज्याप्रमाणे मांडूळ असते त्याप्रमाणे. ह्याच्या अंगावर सुद्धा अशा डिझाईन असते, ज्याप्रमाणे काय म्हणतात ते आजकालच्या अंगावरती कशा डिझाईन असतात त्याप्रमाणेच असतात. ह्या इतर घोणसच्या जी मूळ आपली विषारी घोणस असत्या त्या घोणस असं तोंड त्रिकोण येतं, ह्या सापाचं तसं येत नाही. ह्या सापाचं तोंड मांडूळाप्रमाणेच येतं. बऱ्याचदा यांना मांडूळ सुद्धा समजलं जातं ह्या सापाला, पण नाही, ह्याची बॉडी पूर्णपणे रफ असते. त्याच्यावरती फणसाच्या शरीरावर कसं असतं डिझाईन त्याप्रमाणे ह्या सापाच्या अंगावर काटे असल्यासारख्या लहान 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 असतात. काहीतरी ह्या घोणसनं खाल्लेला आहे, हा भाग पूर्णपणे फुगलाय, कदाचित उंदीरच असेल, त्यामुळे तो ह्या स्पीडनं चालणं जरासं होईना.
बऱ्यापैकी आपण हा एक प्रयत्न करत असतो की सापाला हात न लावता कसं पकडता येईल. पी सी सरांच्या इथं पण जे आपण घोणस पकडले त्या घोणसला पण आपण बिलकुल टच केला नव्हता, तरी सुद्धा ती घोणस आपण पॅक केलेली. ह्या सापाला पण शक्यतो हात न लावताच पॅक करूया. ह्या सापाने जी शिकार खाल्ली आहे ती ह्याला बाहेर काढून द्यायची नाही, त्यामुळे ह्याला हाताळायला जास्त नको आहे. कारण बऱ्यापैकी साप काय करतात, धोका वाटल्यानंतर जे शिकार खाल्ली आहे ती बाहेर वोमिटिंग करून टाकतात व पळून जाण्याचा प्रयत्न करतात. संजय पाटील यांच्या शेतातील जे शेड आहे, वस्ती आहे, तिथं जो आपण डुरक्या घोणस साप पकडला आहे त्याला इथं निसर्गात आणून रिलीज करतोय. साप ओळखून घ्या. घोणस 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 घोणसमध्ये पण प्रकार आहे, विषारी घोणस, बिनविषारी घोणस. हा बिनविषारी घोणस साप आहे. हा मांडुळाप्रमाणे असतो. ह्याच्या अंगावरती अशी दुसरी पण डिझाईन येते. हा ह्याच्यावरची जो पट्टा आहे तो जरा डार्क कलरमध्ये ह्याच्या अजगराच्या अंगावरच्या पट्ट्यासारखा येतो.